सत्तर वर्षामध्ये मधील गेले वीस पंचवीस वर्षे तरी आपल्याला निव्वळ आश्वासन दिलं जातं का बाबा मुरबाडला रेल्वे येणार, मुरबाडचा शेतकरी भाजीपाला द्यायला कल्याणला मार्केट उभं राहणार, Murbad M I D C जी बंद पडत चाललेली त्या एम I D C सुधारण्याबाबत प्रयत्न करणार, मुरबाडला आज रुग्णालय नाही चांगलं सिव्हिल रुग्णालय उभं होणार, पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं, इंजिनिअरिंग कॉलेज नाही किंवा मेडिकल कॉलेज नाही, या सगळ्या सोयी सवलती देण्यासाठी ज्या केंद्र सरकारच्या राहू दे किंवा ग्रामपंचायतपासून केंद्र सरकारपर्यंत सगळ्या योजना आणण्यासाठी तुम्हा आम्हाला प्रत्येकाला खासदार बनायचं आहे, म्हणून ही निवडणूक मी लढवतोय. मी सौ अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं का आपल्याला निलेश सांबरेला खासदार बनायला मला काय खासदारापेक्षा कमी फॅसिलिटीज आहेत का? मी त्याच्यासारखा आयुष्यारामात नाही राहू शकत का? महाराष्ट्रातल्या कुठल्याही खासदारापेक्षा मी खूप आनंदाने आणि आयुष्यारामात सर्व चैनी जीवन जगू शकतो, परंतु मला एकट्याला मोठं नाही व्हायचं आहे, कारण जे गरिबी आहे, जे शेतकऱ्याचं बाल मुलाचं बालपण आहे ते मी ब-, ब-, सोसलेलं आहे, जे ऊन पाहिलेले, थंडी पाहिलेले, पाऊस पाहिलेले, ज्या हाल अपेक्षा आज वही मी गेल्या अनेक वर्षापासून का वाटतो तर वहीची किंमत काय ती मला शिकताना माहिती होती. शिक्षणाबाबत मला वाटतं का का आपण शिकलो पाहिजे, शिकलो नाही परंतु आपला समाज का शिकला पाहिजे, का मी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन केलं तुम्हाला कल्पना नसेल आली, त्यांना तर मी आज पहिल्यांदा बघितलं, परंतु त्यांचे दोन मुलं मुली एम बी बी एस करतात हे आज माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे, म्हणून आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ आपण या दादांच्या हस्ते केला. त्याला शिक्षणाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. अनेक डॉक्टर गिरीश सर बोलले, अनेक आमच्या भगिनी बोलल्या, परंतु आपल्याला बऱ्यापैकी नवीन पिढी आहे, पण मी लहानपणाचं सांगतोय का अगदी मी दहावीला होतो, द-, एक नव्वद एक्क्याण्णवची गोष्ट आहे, तरी सुद्धा आपल्या या दोन्ही जिल्ह्यातला मुरबाड हा एक प्रगल्भ आणि हुशार लोकांचा का-, तालुका होता का जिथे दिल्लीमध्ये काँग्रेसचा नेता काय करतो, शरद पवार साहेब कुठे आहेत, ज्या देशातले कुठलाही नेता कुठला दौरा आहे तो मुरबाडच्या एका ओटीवरती चर्चा व्हायची, अशा प्रकारची हुशारी आपल्या तालुक्यामध्ये. वेस्टादिंतेपासून खूप दूर असलेला हा तालुका आहे. हा तालुका चांगल्या प्रकारे सामाजिक बांधिलकीतून संघटित तालुका आहे, परंतु अशा वेळेस आपल्याला आपला माणूस कुठेतरी बसला पाहिजे. आपल्याला शंभर टक्के तुमच्या आमच्यासारखं सामाजिक काम करणारा माणूस हा उच्च पदावर बसण्यासाठी येथे निवडणूक लढवतोय. मला अगदी अभिमान वाटतो इथल्या सर्वांचा तुमचा का आजच्या एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये एवढा मोठं सभागृह पूर्ण भरून जात आहे. मला तर दिनेशची भीतीच होती का बाबा किती लोक येतात ना किती नाही, काय नक्की आहे काय समजून नाही राहिला. डॉक्टर गिरीशना मी चार फोन केले, प्रमोद दादाला फोन केले, बाबा नक्की बघा, फार लोक इथे जर आठवड्या आठवड्याला येतात, कुठकुठल्या शंकराच्या मंदिरात जातात, कुठे कुठे फिरतात, नक्की काय गडबड ती बघून घ्या म्हटलं. परंतु आपल्या या वडीलधाऱ्यांचा सर्वांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे. आणि कुठलीही गोष्ट दादानो तायानो कुठलीही गोष्ट अशक्य नसते. तुमच्यासारख्याच एक सर्वसाधारण घरातला मी, मी अगदी जबाबदारीने सांगतो का वडील एस टीमध्ये कंडक्टर होते, आई शेती करायची, झडपोलीवरून मी भिवंडीला कॉलेजला जायचो. प्रत्येक दिवशी मला येताना वाटायचं कधीतरी भिवंडीची पोरं माझ्या गावात शिकली पाहिजे.
प्रत्येक वेळेस वडिलांचा पगार सात तारखेला व्हायचा, आठ तारखेला खलास व्हायचा. मी अनेक भाषणात सांगितले का मुरबाडच्या एस टी स्टँडवर अगदी मी सात आठ वर्षाचा असताना बाबांबरोबर पाठीमागे लागून यायचो. एस टी स्टँडला मी झोपणारा, बाबांच्या बरोबर सीटवर झोपणारा, मी अनेक वेळेस एस टीच्या टपावरही झोपणारा हा युवक तुमच्या समोर बोलतोय. कुठलीही परिस्थिती बदलण्यासाठी ताकद आपल्याकडे जिद्द असली, मेहनत असली, सातत्य असलं तर कुठलीही गोष्ट या जगामध्ये अशक्य नाहीये. फक्त अनेक वक्त्यांकडून एक गोष्ट सांगितली ती मी आपल्याला सांगतो. आपल्या जिजाऊ मार्फत इयत्ता नववी पासून जे डबल ई आणि नीटचे क्लासेस आहेत सुरू आहेत. काय नो माहिती आहे का I I T काय असतं? कोणाला माहिती आहे का? हात वरती करा. दादांनो, तुम्हाला माहिती आहे का I I T काय असतं? तुम्हाला व्यासपीठ नाही, कारण आपण स्पर्धा परीक्षेचे मानकरी आहोत. साधं गणित आहे आपलं का आपण चाळीस लाख लोकांपर्यंत वैद्यकीय सेवा पोहोचलेले, त्यातील दहा टक्के लोक जरी आपल्याबरोबर झाले तरी चार लाख मतदार आहेत. मुरबाडच्या गावागावातील विद्यार्थी आपल्याकडनं नोकरीला लागलेले, कमीत कमी आठ हजार विद्यार्थ्यांना आपण नोकऱ्या दिल्या, त्याची गुणिले दहा म्हणजे चार लाख ऐंशी हजार तीच मतं झाली आणि बाकी तुमच्या कार्यकर्त्यांची, अशी करून आपल्याला साडेसात लाख मतं काढायची आणि साडेसात लाख मतं काढून आपल्याला किमान अडीच लाख मतांनी विजयी व्हायचंय. विजयी मी नाही होणार तर विजयी आपण प्रत्येकाने व्हायचं आणि प्रत्येकाच्या गावामध्ये आपला विजयोत्सव साजरा करण्यासाठी मी येईल हा आपल्याला शब्द देतो. लोकांना ठामपणे आश्वासन द्या का आमचा उमेदवार कधीही समाजाला फसवलं नाही आणि कधीही समाजाला फसवणार नाही याची ग्वाही तुम्ही द्या. अगदी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर द्या. मुरबाड तालुक्यासाठी ज्या लायब्ररी सुरू आहेत आणखीन वाढ करायची झाली तर आणखीन आपण वाढ करू. तीन तीन चार चार आपण सीबीएसई स्कूल स्थापन करू, अशा प्रकारचं आश्वासन द्या. ॲम्ब्युलन्स एक आहे, आणखीन दोन चार ॲम्ब्युलन्स पाहिजे असेल त्याही त्याही आपण उपलब्ध करून देऊ. ज्या ज्या समाजाच्या गरजा गरजा आहेत, अडचणी आहेत, त्या त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण प्रामाणिकतेने प्रयत्न करू आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या अडचणी सोडवू हा शब्द तुम्ही समाजाला द्या. माझ्याकडून एवढी तुम्हाला विनंती करतो. उशीर खूपच झालेले आहे, आपण प्रत्येकाने जेवण करून मग निघावं एवढी विनंती करतो. आणि जाताना एकच लक्षात ठेवायचं, आपल्याला आपला भाऊ खासदार नाही करायचं तर आपल्याला प्रत्येकाला खासदार व्हायचं आहे आणि ते समाजाच्या हितासाठी व्हायचे, कोणावर खोट्या पोलीस कंप्लेंट करण्यासाठी नाही व्हायचं किंवा कुठल्या अधिकाऱ्यावर दबाव टाकून कोणाचा तरी त्रास देण्यासाठी नाही व्हायचं, तर प्रत्येकाला सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचं. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुठल्याही निधीतून आम्ही पैसे खाणार नाही, आम्ही कामही करणार नाही, जो ठेकेदारी आहे तो धंदा काम करणार नाही, ते लोकांना व्यवसाय करतो.
मध्ये नको बाजूला.
त्याचबरोबर कुठलाही उद्या ताई जे पोटातल्या बाळासहित मरण पावली तर त्याची जबाबदारी माझी असेल. कुठलाही विद्यार्थी कुपोषण किंवा शिक्षणापासून वंचित असेल तर ती जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी असेल. त्या उद्या एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश लागलाय, नंबर लागलाय त्या विद्यार्थ्याचा, गरीब विद्यार्थ्याचा, आणि त्याच्याकडे उद्या चाळीस हजार रुपये भरायला नाही म्हणून त्याला ॲडमिशन घेता येत नसेल, त्याला शिक्षण देण्याची जबाबदारी माझी असेल.
हलू नका, हलू नका.
एक गुणवत्तेचं शिक्षण ज्याप्रमाणे ठाण्याच्या सिंघानिया स्कूलला मिळतं तशा प्रकारच्या पाच सी बी एस ई शाळा मुरबाड तालुक्यामध्ये निर्माण करू. तर ज्या तालुक्यामध्ये ज्या गावा शाळेमध्ये प्रत्येक वर्गामध्ये दोनशे दोनशे तीनशे तीनशे पोरं असतील, अशा प्रकारे हजार विद्यार्थ्यांना ज्युनियर के जीपासून तर बारावीपर्यंत चांगलं सी बी एस ई शिक्षण देऊ. ज्याप्रमाणे धडपोलीला शिक्षण व्यवस्था आहे, त्या स्पर्धा परीक्षाबाबत लेक्चर होतात. मुरबाडला जरी रेल्वे आली नसेल तरी पण रेल्वे आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, पण सध्या कल्याणपर्यंत रेल्वे आणून टीचर चांगले इथपर्यंत प्रोव्हाइड करू. त्या स्पर्धा परीक्षामार्फत वयाच्या एकविसाव्या वर्षी यू पी एस सीचा ऑफिसर या मातीतून निघाला पाहिजे, अशा प्रकारचे आपण प्रयत्न करू. आम्ही समाजाला कधी फसवलं नाही आणि फसवणार नाही.
हलू नका दादा, दादा हलू नका.
जे जे जाहीरनाम्यात आम्ही आश्वासन देऊ ते सर्व आश्वासनं पूर्ण करू. इथला शेतकरी मजबूत झाला पाहिजे. शेतकऱ्याला एकही गुंठा जमीन त्या स्क्वेअर फूट विकायला लागते कामा नये. किंवा कुठलाही प्रकल्प आला तर त्या प्रकल्पामध्ये आमच्या बांधवांची फसवणूक होणार आहे.
साहेब, नवीन कामगार संदर्भामध्ये ज्या कंपन्या बंद आहेत त्याच्यामुळे जे बेरोजगारी वाढलेली आहे, या संदर्भामध्ये तुमच्या काय डोक्यात आहे?
हात हात पाठी घ्या.
आम्ही सर्व कंपन्या सुरू करण्याचा प्रयत्न तर करूच, परंतु इथल्या युवकांना कंपन्या कशा स्थापता येतील, ज्याप्रमाणे आम्ही उद्योजक झालो त्याप्रमाणे चांगले उद्योजक कसे होतील यासाठी जास्त भर देऊ. त्या स्थानिक भूमिपुत्र हा कंपनीचा मालक झाला पाहिजे, शासनाच्या सोयी सवलती आहे. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर आमच्याकडे वाड्याला एक कोका कोला नावाची कंपनी झाली, मला वाटतं तीस वर्षापूर्वी ती कंपनी झाली, तिला एक हजार नव्वद कोटी रुपये त्या काळामध्ये सबसिडी दिली, गव्हर्नमेंटने फॅसिलिटी दिला, पाणी मोफत दिलं आणि तिचा पूर्ण स्ट्रक्चर तेव्हा दोन दोन चार चार लाख रुपये एकरी जमिनी घेतल्या होत्या. म्हणजे ती कंपनी स्थापन केल्यानंतर त्या मालकाला पाचशे कोटी उरले असतील अशा प्रकारची व्यवस्था झाली होती. आणि चाळीस पैशात बनणारी ती कोका कोलाची बाटली आपण चाळीस रुपयाला पित होतो. तर असे उद्योजक आपण ग्रामीण भागातून घडवू आणि ते उद्योजक नक्कीच देशाला चांगले विचारतील.
साहेब, भिवंडी सारखे गोडाऊन आता मुरबाडमध्ये आणण्यासाठी आपले कसे प्रयत्न राहतील आणि त्यासाठी काय करावं लागेल?
जेव्हा हा सिक्स लेन होईल त्यावेळेस ऑटोमॅटिकच इथपर्यंत गोडाऊनची बाब येईल. पण गोडाऊनमध्ये आमचा जमीन मालक हा गोडाऊनचा मालक झाला पाहिजे. भिवंडीमध्ये पाच टक्केही शेतकरी गोडाऊन मालक नाहीत, अशी परिस्थिती आपल्याकडे होता कामा नये. फक्त राजकारण्यांचा आणि मोठमोठ्या इंडस्ट्रीत लोकांचा किंवा अधिकाऱ्यांचा राजकारण्यांच्या नावावर तिथे पैसे अडक अडवलेले आहेत. अशा प्रकारची फसवणूक इथे होणार नाही. इथे आमचा शेतकरी गोडाऊनचा मालक असेल अशी व्यवस्था आपण
साहेब, आपला जनतेसाठी कुठल्या प्रकारचा अजेंडा असणार आहे जाहीरनामा?
जनतेला हेच सांगतोय का खासदार निलेश सांबरे होणार माझा शेवटचा माणूस होईल, त्यामुळे प्रत्येकाने त्या दृष्टीने काम केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, संविधान लिहिलं, ते देश सुरळीत चालण्यासाठी लिहिलं होतं का देशातील लोकशाहीमधून आलेला कुठलाही लोकप्रतिनिधी असू दे किंवा कुठलाही अधिकारी असू दे, त्याचं काम असतं शंभर टक्के जनतेची सेवा करणे. परंतु आपल्या सर्वांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन गैरफायदा घेऊन त्यांनी चुकीचा उपयोग केलेला आहे की जनतेला फक्त निवडणुकीच्या मत मारण्यापुरते त्यांनी महान केलेलं आहे.
तिरंगी लढतीमध्ये साहेब तुमच्या कोणाशी स्पर्धा होईल?
माझं म्हणणं आहे का मतदार हा दैवत आहे आणि याला दैवताची पूजा करण्याचं काम मी एक लोकप्रतिनिधी म्हणून आयुष्य
आप्पा, भिवंडी लोकसभेत तिरंगी लढत होत आहे.
साहेब, तिरंगी लढ तिरंगी लढतीमध्ये आपल्या कोणाची स्पर्धा आहे?
समोर मातब्बर उमेदवार आहेत आपल्या समोर, आपण कशी त्यांना टफ फाईट देणार?
मी अनेक वेळेस पत्रकारांना सांगितलं, सभा मातब्बर कोण असू शकतो? मी आठ C B S E school केलं, ज्यांनी सोळा फक्त स्वतःची पोरं शिकवली, स्वतःची नातवं शिकवली म्हणजे मातब्बर नाही होत.
बूम घे ना थोडा पुढे.
ज्यांनी समाजासाठी काहीतरी योगदान केलं असेल तो होऊ शकतो. मी पंचवीस लाख वह्या वाटप दरवर्षी शाळांना करतोय.
मी दरवर्षी प्रत्येक शेतकऱ्याला पाच आंब्याची झाडं देतो. असा कुठलाच बांधव नाही की ज्याने फोन केला आणि तो रिकाम्या हाती माझ्याकडून परत गेलेला.
थोडं पुढे घे ना.
असा दरवर्षी दहा दहा पंधरा पंधरा डॉक्टर डॉक्टरकीसाठी विद्यार्थ्यांची पुढे फी भरतोय आपण.
बस बस.
आज मुरबाड तालुक्यामध्ये दाखवायला गेलं तर कमीत कमी दोनशेहून जास्त अधिकारी निर्माण केलेत आपल्या जिजाऊने. त्यामुळं मातब्बर मी कोणाला काही समजत नाही. सगळे राजकीय पक्ष मोठे आहेत, चांगले आहेत, परंतु लोकप्रतिनिधी चुकीच्या पद्धतीने काम केल्याने त्या लोकप्रतिनिधी कसा लोकप्रतिनिधी असतो, राजकारण हे माझं क्षेत्र नव्हतं, पण गेल्या एकोणीस पासून आपण बघतो एकदा निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधी कसे सामान्य जनतेला त्रास दिला जातोय, ज्यांनी ज्यांनी निवडून दिलं त्यांना त्यांना कशा प्रकारे त्रास दिला जातोय आपण सर्वजण बघताय. त्यामुळं आता कुठेतरी लोकशाहीमध्ये बाबासाहेबांना अभिप्रेत असले लोकशाही आणण्यासाठी मी ती निवडणूक लढतोय आणि मी शंभर टक्के विश्वास आहे, बाबासाहेबांना विश्वास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना विश्वास आहे. आणि मी मगाशीच सांगितलं की या तालुक्यातले पत्रकार महोदय आणि आमच्या सर्वांचे आई बाबा यांच्यावर माझा विश्वास आहे.
हे फोन लगेच बंद कर आणि ऑफमो पण लगेच बंद कर.
कैलासवासी शांताराम भाऊ घोलप राहू दे, विषय सर राहू दे, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे सदैव आहे.
चार्जिंग जेवढी तेवढी वाचेल.
त्यामुळे विजयी मी होणारच आहे, हा मला ठाम विश्वास आहे. आणि आपण सर्वजण सोबत असल्यानंतर मला वाटत नाही कुठली अशक्य गोष्ट आहे. आज आपण फिरताय मुरबाडमध्ये, कुठल्या पक्षाचा.